नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपले Online Center YouTube चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा व सत्र न्यायालय लातूर यामध्ये काही सफाई कामगार पदाच्या काही जागा निघालेल्या आहेत, त्याबद्दल आपण थोडक्यात माहिती पाहूया. त्याचप्रमाणे फॉर्म ऑफलाईन असून ऑफलाईन फॉर्म कसा भरावा हे सुद्धा मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगण्याचे प्रयत्न करतो. त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि जर का तुम्ही आपल्या चॅनल नवीन आले असाल तर अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहताय की लातूर जिल्हा न्यायालयाच्या स्थापनेवरील सफाईगार या पदाकरिता 10 उमेदवारांची निवड आणि 3 उमेदवारांची प्रतीक्षा यादी किंवा प्रतीक्षा सूची तयार करण्यासाठी वेतन श्रेणी S1 15,000 ते 46,600 अधिक नियमानुसार देय भत्ते या ठिकाणी दिलेला आहे. म्हणजे मित्रांनो, एकूण जागा त्यांनी 10 आणि प्लस 3, 10 आणि 3 13 या ठिकाणी जागा काढलेल्या आहेत. म्हणजे तुम्ही या ठिकाणी पाहताय की निवड सूचीसाठी सफाईगार पदाची संख्या 10, त्याचप्रमाणे प्रतीक्षा सूचीसाठी सफाईगार पदाची संख्या 3, म्हणजे एकूण अशा 13 जागासाठी यांनी ॲड काढलेली आहे. म्हणजे 10 जागा ते निवडतील, त्याचप्रमाणे 3 जागा हा वेटिंग लिस्टमध्ये ठेवतील, अशा एकूण 13 जागा यांनी काढलेल्या आहेत. त्याचप्रमाणे याला पात्रता मागितलेली आहे. सदृष्ट शरीर ST किंवा सफाईगार या पदासाठी पदाच्या कामासाठी सेवार्थाने सक्षम असणे आवश्यक आहे. म्हणजे याला कुठल्याही शिक्षणाची अट मागितली नसून परंतु शारीरिक दृष्टी किंवा शरीर ST ही आपली चांगली असावे आणि त्याचप्रमाणे स्वच्छतेबाबतची उपकरणे हाताळण्याचा अनुभव असल्यास प्राधान्य देण्यात येईल. तर अशा प्रकारे मित्रांनो या ठिकाणी क्वालिफिकेशन दिलेलं असून एकूण जागा त्यांनी 13 काढलेल्या आहेत. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी दिलेलं आहे की उमेदवारांनी जाहिरात दिलेल्या नमुन्यातील अर्ज नोंदणीकृत डाकद्वारे किंवा शीघ्र डाकद्वारे म्हणजे स्पीड पोस्टद्वारे खालील पत्त्यावर दिनांक 14/5/2024 रोजी सायंकाळी 6 वाजेपर्यंत अथवा त्यापूर्वी पोचतील असे पाठवावे. मित्रांनो, या ठिकाणी लास्ट तारीख आहे 14/5/2024, तर तुम्हाला 6 वाजेपर्यंत या ठिकाणी अर्ज पोचले पाहिजेत. 14 मे 2024पर्यंत तुमचे स्पीड किंवा रजिस्टरने अर्ज पोहोचणे आवश्यक आहे. साध्या डाकने या ठिकाणी अर्ज पाठवायचा नाही. सायंकाळी 6 वाजेपर्यंत 24 तारखेच्या आतमध्ये दिलेल्या पत्त्यावर या ठिकाणी अर्ज पाठवणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, याची PDF आपल्या टेलिग्राम चॅनल उपलब्ध आहे आणि टेलिग्रामची लिंक आपल्या व्हिडिओच्या खाली म्हणजे डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन केल्यावर ह्या गोष्टी तुम्हाला उपलब्ध होतील.
त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला PDF पद्धतशीरपणे या ठिकाणी वाचूनच या ठिकाणी अप्लाय करायचा आहे. मी तुम्हाला महत्त्वाचे मुद्दे सांगितलेले आहेत, परंतु तुम्हाला या ठिकाणी पूर्ण PDF वाचून तुम्हाला या ठिकाणी अप्लाय करायचा आहे, कारण की आपल्याला ऑफलाईन फॉर्म कसा भरावा हे सुद्धा मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी एक महत्त्वाची टीप म्हणजे अर्ज करण्याची पद्धत. तर या ठिकाणी दिलेलं आहे की जाहिरात अर्ज व प्रमाणपत्र जिल्हा न्यायालय लातूर संकेतस्थळावर हे साईट दिलेली आहे, त्याप्रमाणे यावर उपलब्ध आहेत. त्या नमुन्यातच अर्ज सोबतच्या प्रमाणपत्र आणि कागदपत्राच्या स्वप्रमाणित प्रत अर्जासोबत सादर करावीत. म्हणजे मित्रांनो, तुम्ही तो फॉर्म भरसान, त्यासोबत तुम्ही जे डॉक्युमेंट लावसान त्या डॉक्युमेंट तुम्हाला सेल्फ असिस्टेड करायचे आहेत, म्हणजे डॉक्युमेंटवर सही मारणे आवश्यक आहे. तुम्ही जे झेरॉक्स काढता त्या झेरॉक्सवर सह्या मारणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे कोणत्याही परिस्थितीत हस्तक्षेपाद्वारे म्हणजेच बाय हँड अर्ज स्वीकारला जाणार नाहीत. तसेच बंद पॉकेटवर सफाईगार पदासाठी अर्ज असे नमूद नसल्यास अर्जाचा विचार केला जाणार नाही. म्हणजे जो तुम्ही लिफाफा वापरसाल त्या लिफाफ्यावर तुम्हाला लिहायचं आहे की सफाईगार पदासाठी अर्ज असे लिहिणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे एक लेटेस्ट फोटो तुमच्याकडे असणे आवश्यक आहे, तो अर्जावर तुम्हाला चिटकायचा आहे किंवा चिपकायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी दिलेलं आहे की सफाईगार पदासाठी अल्पसूचित नमूद उमेदवाराची 20 गुणाची चापल्य, त्याचप्रमाणे साफसफाई कामाचे मूल्यमापन परीक्षा घेण्यात येणार आहे. म्हणजे जर का तुम्ही फॉर्म भरल्यावर आणि जर का तुमच्या लिस्टमध्ये नाव आलेलं असेल तर या ठिकाणी तुम्हाला 20 गुणाची चापल्य चाचणी व साफसफाई कामाचे मूल्यमापन परीक्षा देण्यात येणार आहे. आणि यामध्ये तुम्ही जर का पास झाले तर तुम्हाला एकास 3 इंटरव्ह्यूसाठी बोलावण्यात येणार आहे 20 गुणाची तोंडी मुलाखत देण्यासाठी. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही PDF दिलेली असून PDF तुम्हाला पद्धतशीरपणे वाचून घ्यायची आहे. त्याचप्रमाणे PDF किंवा फॉर्मसुद्धा आपल्या टेलिग्राम चॅनल उपलब्ध आहे आणि टेलिग्रामची लिंक आपल्या व्हिडिओच्या खाली म्हणजे डिस्क्रिप्शनमध्ये तिथून जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन केल्यावर ह्या गोष्टी तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध होतील. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी दिलेला आहे की अर्जाचा नमुना. आता आपण फॉर्म कसा भरावा हे या ठिकाणी पाहूया. तर या ठिकाणी अर्जाचा नमुना दिलेला आहे. अर्जाचा नमुनासुद्धा आपल्या टेलिग्राम चॅनल उपलब्ध आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहताय की अर्जाचा नमुना जिल्हा व सत्र न्यायालय लातूर सफाईगार पदासाठी अर्ज. तर या ठिकाणी तुम्हाला नोंदणी क्रमांक या ठिकाणी लिहायचं काम नाही, ते कार्यालयीन उपयोगासाठी आहे. आणि या ठिकाणी इकडे नुकतेच काढलेले पासपोर्ट आकाराचे छायाचित्र या ठिकाणी तुम्हाला चिटकवायचे आहे, एक फोटो तुमचा, आणि त्या फोटो मित्रांनो एक क्रॉस सिग्नेचर मारणे आवश्यक आहे.
त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी दिलेलं आहे की पहिला कॉलम, तर या ठिकाणी पहिल्या कॉलममध्ये तुमचं संपूर्ण नाव लिहायचं आहे. पूर्ण नाव जे श्री, श्रीमती, कुमारी जे असेल ते या ठिकाणी पूर्ण नाव लिहिणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे पत्रव्यवहाराचा पूर्ण पत्ता पिनकोडसह आणि कायमस्वरूपी पत्ता पिनकोडसह. जर का तुमचा वरचा ॲड्रेस आणि खालचा ॲड्रेस सारखा असेल तर सेम ॲज ॲबोव असं लिहायचं नाही, तुम्ही डायरेक्ट सेम सेम पत्ता या ठिकाणी लिहायचा आहे. त्यानंतर 4 नंबरचा आहे राष्ट्रीयत्व, या ठिकाणी तुम्हाला भारतीय लिहायचं आहे मराठीमध्ये. त्याचप्रमाणे 5 नंबर आहे महाराष्ट्राचा रहिवासी आहे का, या ठिकाणी नाही या ऑप्शनला कट मारून इकडे समोर तुम्हाला होय लिहायचं आहे. त्याप्रमाणे इकडे मोबाईल नंबर टाकायचा आहे 6 नंबरमध्ये. त्यानंतर ईमेल ID टाकायचा आहे. त्यानंतर लिंग टाकायचं आहे मेल, फिमेल, पुरुष. याला तुम्हाला काट मारायची काम नाही, कारण की इकडे पुरुष असे जरी तुम्ही लिहिले तरी चालते. त्याचप्रमाणे धर्म किंवा जात, या ठिकाणी तुम्ही SC असाल तर बौद्ध, मांग, चांभार असे टाकू शकता. OBC असाल तर माळी, कुणबी, तेली इत्यादी या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर 10 नंबर आहे जातीचा प्रवर्ग, म्हणजे SC, ST, NT, OBC जे असेल ते या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे 10 नंबरमध्ये. फॉर्म मित्रांनो एकदम एकदम साधा आणि सिंपल आहे, यामध्ये तुम्हाला काही मिस्टेक करायची नाही. आणि जर का काही समजत नसेल तसे कमेंट बॉक्समध्ये कळवा, या ठिकाणी तुम्हाला रिप्लाय अवश्य देण्यात येणार आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी दिलेलं आहे की जन्मदिनांक, तुमची डेट ऑफ बर्थ जे असेल ते या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे 11 नंबरच्या कॉलममध्ये. त्याचप्रमाणे 12 नंबरमध्ये तुम्हाला डेट ऑफ बर्थ म्हणजे तुमचं किती वर्ष वय चालू आहे, ज्या दिनांक म्हणजे जाहिरात आली तेव्हापासून त्या ठिकाणी तुमचे वय वर्ष टाकायचं आहे. त्यानंतर त्या नंबरचा कॉलम आहे उमेदवार विवाहित आहे का, या ठिकाणी असेल तर होय, नसेल तर नाही. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी दिलं आहे की हयात असल्यास मुलांची संख्या, जर का तुमचं लग्न झालं असेल तर आणि तुम्हाला मुलं असेल तर या ठिकाणी तुम्हाला तो आकडा टाकायचा आहे मुलांचा, किती मुलं आहेत तर. त्यानंतर 15 नंबरचा कॉलम आहे 2005 नंतर जन्माला मुलांची संख्या, जर का 2005 नंतर तुमचे मुलं जन्माला आले असतील तर या ठिकाणी संख्या लिहायची आहे. त्यानंतर 16 नंबरचा कॉलम आहे अर्जदार न्यायालयीन कर्मचारी आहे का, असल्यास न्यायालयाचे नाव व पदनाम, म्हणजे जर का तुम्ही कोर्टामध्ये किंवा इतर कोर्टामध्ये काम करत असाल तर या ठिकाणी नाव आणि पदनाम ते दोन्ही तुम्हाला लिहायचे आहे. 17 नंबरमध्ये आहे न्यायसंस्थेत कार्यरत असलेल्या नातेवाईकाचा संपूर्ण तपशील. जर का तुमच्या घरातील कोणी न्यायालयात काम करत असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला ते डिटेल या ठिकाणी भरायची आहे, नाव आणि त्याचं पदनाम. त्यानंतर 18 नंबरचा कॉलम आहे शासकीय कार्यालयात कार्यरत असल्यास कार्यालयाचे नाव व नेमणुकीची दिनांक. जर का तुम्ही शासकीय कार्यालयात कामावर असाल तर या ठिकाणी तुमचे नेमणूक दिनांक लिहायचे आणि त्याचप्रमाणे कार्यालयाचे नावसुद्धा या ठिकाणी तुम्हाला लिहायचे आहे. 19 नंबरचा कॉलम आहे, शासकीय कार्यालयात कार्यरत असल्यास अर्जदार योग्य मार्गाने अर्ज करत आहे का, तर या ठिकाणी तुम्हाला होय करायचं आहे. त्यानंतर आहे 20 नंबर, उमेदवार दिव्यांग आहे का, असल्यास होय, नसल्यास नाही. जर का तुम्ही हँडिकॅप असेल तर या ठिकाणी तुम्हाला सर्टिफिकेट लावणे आवश्यक आहे. त्यानंतर या ठिकाणी 21 नंबरमध्ये अवगत असलेल्या भाषा, या ठिकाणी तुम्हाला मराठी, हिंदी, इंग्लिश हे तिन्ही लिहायचे आहेत. जर का तुम्ही इंग्लिश नाही लिहिलं तरी चालेल, परंतु तुम्हाला मराठी, हिंदी लिहिणे आवश्यक आहे किंवा मराठीसुद्धा लिहिणे आवश्यक आहे. जे तुम्हाला भाषा अवगत असतील ते भाषा या ठिकाणी टाकायच्या आहेत 21 नंबरमध्ये. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी 22 नंबरचा कॉलम आहे शैक्षणिक पात्रता म्हणजे अर्हता. यामध्ये नंबर 1 टाकायचं तुम्हाला 10वी, 12वी आणि ग्रॅज्युएशन जे तुमचं शिक्षण झालं असेल ते या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. कॉलम नंबर 1मध्ये टाका तुम्हाला SSC, त्यानंतर परीक्षा मंडळाचे नाव म्हणजे अमरावती तुमचं जे असेल ते, त्यानंतर उत्तीर्ण वर्ष, त्यानंतर इकडे टक्केवारी, अशा प्रकारे या ठिकाणी तुम्हाला टाईप करायचं आहे शैक्षणिक पात्रता. जर का तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल BA, BCom, BSc तर ते या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे BA, BCom, BSc. त्यानंतर इकडे आपल्या विद्यापीठाचे नाव 2 नंबरमध्ये परीक्षा मंडळातनी, त्यानंतर उत्तीर्ण झाल्याचे वर्ष आणि टक्केवारी, अशा प्रकारे या ठिकाणी तुम्हाला शैक्षणिक पात्रता टाकायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी दिलेलं आहे की 23 नंबरचा कॉलम आहे अनुभवाचा. जर का तुमच्याकडे अनुभव असेल तर या ठिकाणी तुम्ही टाकू शकता. एकदम साधा आणि सिंपल कॉलम आहे. या ठिकाणी तुमचे अनुभव, ठिकाण, कार्यालयाचे नाव आणि पत्ता म्हणजे तुम्ही कुठं काम करता ते किंवा कुठं काम केले आहे ते, त्यानंतर दिनांकापासून तर कुठपर्यंत आणि इकडे तुम्हाला किती वर्ष, महिने वगैरे हे सर्व टाकायचे आहे. त्यानंतर इकडे इतर विशेष अर्हता म्हणजे 24 नंबर तुम्हाला टाकायचा आहे. तुमचं काही MSCIT वगैरे झालं असेल किंवा इतर काही डाटा एंट्री वगैरे, टायपिंग वगैरे तुम्ही या ठिकाणी टाकू शकता इतर विशेष अर्हतामध्ये. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी दिलेलं आहे की 25 नंबरचं, 25 नंबरमध्ये नंबर 1मध्ये आहे उमेदवाराविरुद्ध कोणत्याही प्रकारची फौजदारी न्यायालयीन प्रलंबित आहे का. या ठिकाणी तुम्हाला नाही ऑप्शनला काट मारायचा आहे आणि जर का असेल तर तुम्हाला असल्यास माहिती जोडावी या ठिकाणी दिलेलं आहे. त्यानंतर ब आहे, त्याला तिला फौजदारी न्यायालयात दोषी ठरवले आहे का, असेल तर येस, नसेल तर नाही. त्याचप्रमाणे क मध्ये तो शिस्तभंगाचा चौकशीला समोर जात आहे का, या ठिकाणी तुम्हाला नाही या हो या ऑप्शनला कट करून नाही हे ऑप्शन तुम्हाला ठेवायचं आहे. त्यानंतर आहे मित्रांनो 26 नंबरचं ऑप्शन आहे, कोणत्याही न्यायालयात किंवा MPSC, UPSC किंवा कोणत्याही राज्य सेवा आयोगाने त्यांच्याविरुद्ध आयोजित केलेल्या परीक्षा निवडीमध्ये उपस्थित राहण्यासाठी कायमस्वरूपी प्रलंबित केले आहे का, तर या ठिकाणी तुम्हाला नाही हे ऑप्शन करायचं आहे. यामध्ये काही तुम्हाला करायचं नाही. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी 27 नंबरचा महत्त्वाचा ऑप्शन आहे, कॉलम आहे.
उमेदवाराला चरित्राचे दाखले दिलेल्या व्यक्तीचे नावे व पत्ता. तर या ठिकाणी मित्रांनो ध्यानात ठेवायचं आहे की जे तुमचे गावातील पोलीस पाटील आणि सरपंच आहे ते या ठिकाणी तुम्हाला त्यांचे नाव आणि पत्ता या ठिकाणी टाकायचा आहे. जर का तुम्ही शहरी भागामध्ये राहत असाल तर या ठिकाणी तुम्हाला प्रतिष्ठित व्यक्ती म्हणजे जे त्यांच्याकडे शिक्के वगैरे आहेत ते नाव तुम्ही टाकू शकता. नगरसेवक, मुख्याध्यापक किंवा सदस्य वगैरे कुठल्याही कमिटीचा, पण त्याच्याकडे सही शिक्के असणे आवश्यक आहे, कारण की समोर आपल्या सही शिक्क्याचं काम पडणार आहे. अशा प्रकारे या ठिकाणी तुम्हाला दोन व्यक्तीचे चरित्र प्रमाणपत्र या ठिकाणी जोडायचे आहेत. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी दिलेलं आहे की डिक्लेरेशन तुम्हाला हे वाचून घ्यायचे आहे की मी याद्वारे प्रमाणित करतो की करते की माझे माहितीप्रमाणे वरील तपशील सत्य आणि अचूक आहे. यातील कोणत्याही माहिती चूक किंवा खोटी आढळल्यास मी निवडणूक आयोगास पात्र ठरेल किंवा आणि माझी निवड नेमणूक झाल्यास माझी सेवा कोणत्याही नोटीस न देता संपुष्टात घेण्यात येईल याची मला जाणीव आहे. अशा प्रकारे डिक्लेरेशन वाचल्यावर या ठिकाणी तुम्हाला सर्वप्रथम दिनांक लिहायचे आहे. ज्या ठिकाणी ज्या दिवशी तुम्ही ॲप्लिकेशन किंवा अर्ज भरसाल किंवा फॉर्म तुम्ही टाकसाल त्या ठिकाणी तुम्हाला अर्ज दिनांक टाकायचे आहे त्या दिवशी. त्याचप्रमाणे इकडे अर्जदाराचे नाव आणि सही या ठिकाणी तुमचं पूर्ण नाव लिहायचं आहे. त्याचप्रमाणे खाली सही तुम्हाला या ठिकाणी मारायची आहे. त्यानंतर या ठिकाणी अर्जासोबत जोडलेल्या कागदपत्राचा तपशील, तर या ठिकाणी तुम्ही कुठले कुठले डॉक्युमेंट्स लावले हे या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. फॉर एक्झाम्पल तुम्ही नंबर 1मध्ये 10वीची मार्कशीट जोडलेली असेल तर या ठिकाणी तुम्हाला लिहायचं आहे की 10वीची मार्कशीट, त्याचप्रमाणे 2 नंबरमध्ये 12वीची मार्कशीट, 3 नंबरमध्ये ग्रॅज्युएशन म्हणजे पदवी, पदवी डिप्लोमा असं या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. MSCIT वगैरे जे लावलं असेल डॉक्युमेंट्स ते या ठिकाणी तुम्हाला नमूद करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी मित्रांनो प्रतिज्ञापत्र. प्रतिज्ञापत्र हे मित्रांनो सर्वांनाच कंपल्सरी असते. ज्यांचं लग्न झालेलं नसेल त्यांनी या ठिकाणी नाव लिहायचं आहे. त्याचप्रमाणे इकडे वय वगैरे सर्व काही लिहायचं असून आणि खाली 2 नंबरचं जे ऑप्शन आहे आज रोजी मला 0 या ठिकाणी तुम्हाला 0 हे आकडा टाकायचा आहे. 0 या ठिकाणी तुम्हाला डॅश मारायची नाही. या ठिकाणी 0 हा आकडा टाकायचा आहे दोन्ही ठिकाणी. आणि जर का तुम्ही मॅरिड असाल तर तुम्हाला जेवढे मुलं असेल तेवढेच या ठिकाणी तुम्हाला आकडा टाकायचा आहे. त्याचप्रमाणे जर का मुला असल्यास त्या टाकल्यास तुम्ही मुलाची जन्मतारीख या ठिकाणी तुम्ही टाकू शकता कंसामध्ये ब्रॅकेटमध्ये. तर मित्रांनो अशा प्रकारे हा फॉर्म दिलेला असून या ठिकाणी तुम्हाला स्थळ, दिनांक आणि अर्जदाराचे नाव आणि सही हे प्रतिज्ञापत्र आहे, हे प्रत्येकाला भरणे आवश्यक आहे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे हे डिटेल तुम्हाला मी सांगितलेले असून यामध्ये काही प्रॉब्लेम असेल तर कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि जर का तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन आले असाल तर अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहता की चरित्र प्रमाणपत्र, चरित्र प्रमाणपत्र मी तुम्हाला सांगितले होते की ज्या व्यक्ती तुम्ही सही शिक्के आणसाल, म्हणजे सही शिक्का आणण्याचं काम नाही हे तुम्हाला सांगितलं होतं, परंतु या ठिकाणी त्यांनी PDFमध्ये दिलेलं आहे की चरित्र प्रमाणपत्र नमुना. तर म्हणजे या ठिकाणी खाली तुम्ही पाहताय की ज्या व्यक्ती तुम्ही चरित्र प्रमाणपत्र आणलेलं आहे त्याचा सही शिक्का असणे आवश्यक आहे, कारण की त्यांनी सांगितलेलं आहे सरळ सरळ प्रमाणपत्र देणाऱ्याचे नाव व सही पत्ता, या ठिकाणी त्याचा सही शिक्का आणि पत्ता, नाव वगैरे सर्व तुम्हाला घ्यायचे आहे. या ठिकाणी भरायचं आहे तुमचं नाव, त्याचप्रमाणे तालुका, जिल्हा आणि रहिवासी, त्याचप्रमाणे मागील किती वर्षापासून तुम्ही ओळखत आहे तो वर्ष या ठिकाणी तुम्हाला टाईप करून, त्याचप्रमाणे त्याचा पोलीस पाटील, सरपंच किंवा नगरसेवक इत्यादीचा सही शिक्का घेणे आवश्यक आहे. आणि हे तुम्हाला दोन प्रतीमध्ये जोडायचे आहेत, एकाचा पोलीस पाटील किंवा सरपंच, त्या असे तुम्हाला दोन या ठिकाणी दोन व्यक्तीचे चरित्र प्रमाणपत्र या ठिकाणी तुम्हाला लावायचे आहेत. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी एक घोषणापत्र हे आहे की हे तुम्हाला वाचून सोबत तुम्हाला फॉर्म म्हणजे यामध्ये काही दिलेलं नाही आहे, फक्त हे माहिती, माझी माहिती खरी खरी असून मी याद्वारे सत्यप्रती बोलत आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी उमेदवाराचे नाव आणि स्वाक्षरी, त्याचप्रमाणे दिनांक, ठिकाण अशा प्रकारे या ठिकाणी दिलेलं असून एकदम साधा आणि सिंपल फॉर्म मित्रांनो, यामध्ये काहीही प्रॉब्लेम नाही आणि काहीही मिस्टेक करायची नाही, कारण की फॉर्म भरताना जर का तुम्ही काही मिस्टेक केली तुमचं यामध्ये नाव येणे मुश्किल आहे. म्हणून तुम्ही फॉर्म पद्धतशीरपणे भरा आणि सर्वप्रथम तुम्ही पहिले PDF वाचा. फॉर्मची PDF वाचल्यावरच तुम्हाला फॉर्म भरायचा आहे स्वतःच्या हाताने चांगल्या सुअक्षरात. आणि जर का काही समजलं नसेल, त्याचप्रमाणे जर का तुम्ही गव्हर्नमेंट जॉबमध्ये इंटरेस्ट असाल आणि समोरच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, कारण की आपल्या चॅनलवर अशाच प्रकारचे नवीन नवीन अपडेट येत राहतात. आणि जर का ऑनलाईन फॉर्म कसे भरावे हे सुद्धा आपल्या चॅनलवर उपलब्ध राहते. तर मित्रांनो, यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढं. जर का व्हिडिओमध्ये काही समजलं नसेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याचा रिप्लाय तुम्हाला या ठिकाणी लगेच देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.